असं हेच तर अभ्यासक सांगतायत तुम्हाला की हैदराबाद गॅजेटियर मध्ये फक्त संख्या आहे आणि हे शोधण्यासाठी, याचा दस्ताऐवज शोधण्यासाठी सरकार दोन वेळा हैदराबादला जाऊन आलं. मात्र ना तालुका स्तरावरची माहिती सरकारकडे आहे, ना गाव पातळीची आहे, ना व्यक्ती पातळीची आहे. आणि त्यामुळेच हैदराबाद गॅजेटियर मध्ये जे पुरावे द्यायचे आहेत नातेवाईकाचे, ते कुठून द्यायचे हा तर प्रश्न आहे मुळात.
तुमच्याकडे बी अभ्यासक आहेत का? अभ्यासक तुमच्याकडे बी येतं?
हेच तर सांगतायत अभ्यासक तुम्हाला जे बोलतायत ते तुमचे.
हा ना, तेच म्हणलं तुमच्याकडे बी अभ्यासक येतं.
हो.
Bye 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 bye. यादीच करावं लागेल एका अभ्यासकाची आता. हे बघा, आज हे चार तारीख बरोबर ना? चारच ना? आज चार तारखेला आपण ह्या खोलीत गॅलक्सी हॉस्पिटलला या खोलीत आपण आता पंधरा जण आहेत. आत्ता चार तारीख दोन हजार पंचवीस साली दोन हजार पन्नासला दोन हजार पन्नासला आपल्या पंधरा जणांचे किमान पन्नास जण असतील, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तुमच्याच अभ्यासकाचं तुमचंच उत्तर तुम्हाला देतोय. तसं त्या काळी संख्या होती अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात. तुम्हाला तहसीलला काय, तुम्हाला माहिती कोणची गोळा करायची, याच्यापेक्षा गॅजेट काय सांगतंय, अडीच लाख संभाजीनगर आणि जालन्यात होते. म्हणजे आत्ताचे संभाजीनगर जालन्यातले सगळे मराठी कुणबी आहेत. क्लिअर आहे ना? कोणचा अभ्यासक रे, कोण अभ्यासक काय याचं काय? इथला प्रत्येक जिल्ह्यातला जो कुणबी आहे त्या काळचा अठराशे एक्क्याऐंशीचा एकोणीसशे एकचा तो मराठा कुणबी आहे. जसं की या खोलीत आपण आता पंधरा आहेत, वीस पंचवीस वर्षांना त्याचे पन्नास झाले. हे पंधराला तर द्या, चला गॅजेट प्रमाणे, चला तुम्हाला सापडा ना, आणि चला गॅजेट प्रमाणे पंधराला द्या. उदाहरणार्थ अडीच लाख संभाजीनगर जालना जिल्ह्यातल्या, चला द्या त्यांना, त्यांचा सदुसष्टचा पुरावा घ्या पूर्वीचा आणि द्या त्यांना. त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला कसं द्यायचं आम्ही बघू. चला करा सुरू, येड नका घेऊ. ह्या अभ्यासकाचं काय आता अभ्यासक म्हणलं का जाऊ दे.
असं आहे की पण दोन हजार पन्नास लाच ह्या खोलीमध्ये जे पंधरा होते हे कोण आहेत हेच माहिती नाही ना अजून, ते कुठे शोधायचे हा प्रश्न आहे.
अहो आहेत हेच मराठी कुणबी येत ना हो. अरे अभ्यासकाने डोकं खोरा केलं लोकांचं, यांना आयुष्यात काही आलं नाही. तुम्हाला पकडीलं का कोण बा ती ती येडाला बेकार आहे बरं का, पडू नका येड्यात जाताना त्या.
पाटील,
हम्म.
दुसरं एक, आता बच्चू कडू असं म्हणाले की तुमच्या आंदोलनासोबत आंदोलन करण्याची त्यांची इच्छा आहे. ऑलरेडी ते आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या संदर्भातलं.
शेतकऱ्यांचं आंदोलन,
काय झालं?
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही आंदोलन करणार असं घोषणा केली ना, ते
हम्म.
बच्चू कडूंनी पाठिंबा दिला तुम्हाला
पण म्हणाले की मी पण हा
हम्म.
की तुम्ही तुमच्यासोबत ते आंदोलनात तयार आहे.
होईल ना आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलू ना एकत्र शेतकऱ्यांसाठी.
पण पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली या विषयावर सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतं, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवती. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही. त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
thank you.
OB ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात आर एस एस आणि भाजपने केलाय, त्यामुळे ओबीसींनी स्वतःची लढाई स्वतः लढावी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
<laughs> त्यांचं नारीचं काय समज. <laughs> धन्यवाद. चला.
आहे.
Fish.